हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? तर माझ्या चॅनेलला असेच सपोर्ट करा. मी आताच बाजारातून आले, चहा केले. तरी हे बघा, तर म्हणलं चहा पितो, लय गरम होतं, पाऊस इथं, लाईट बी जाते सारखी. तर मी हे सांगायचं ते काल 12वीचा रिझल्ट होता, तर आमच्या मुलीचा मुलगा चांगल्या मार्काने पास झाला. शाळेत त्याचा तिसरा नंबर आला. त्याला किती 80% आणि 50 पॉईंट, म्हणजे साडे काय म्हणतात ते, 80% 50 पॉईंट, म्हणजे एवढे मार्क मिळाले. तर चांगल्या बिन क्लास लावता गरिबीत चांगले मार्क पाडले. तर चला, ही खूप आनंदाची बातमी मुलीबद्दल. एक तर त्याला वडील बी नाही, म्हणजे आमची मुलगी स्वतःच कष्ट करून मुलाला शिकवते. आणि आमच्याच्याने तर काही देणं होत नाही, जेवढं कुठं होतं थोडं करतो मदत, आमची मुलगीच करते दुसरी मोठी. तर मुलगा पण हुशार आहे तो शाळेला. वडील नाहीत त्यांना, वडील वारलेले आहेत त्यांचे. तर आमची मुलगी शाळेत कामाला कष्ट करून मुलाला शिकवते. तर चला, ही गोष्ट तिच्या बाबतीत आनंदाची झाली. 12वीचं टेन्शन होतं, कसं होतं आहे, आणि ते बी बिन क्लास लावता, एवढी फी कुठून आणायची म्हणून बिन क्लास लावता खूप अभ्यास केला त्याने, त्याचं फळ त्यांना भेटलं. चला, छान महिने झाले. आता त्याची काय इच्छा असेल ती बघू आता पुढं काय करायचं ते. तर तुमचे सगळ्यांचे असेच आशीर्वाद राहू द्या. तर तुमची कुणी 12वीला असतील त्यांना पण शुभेच्छा सगळ्यांनाच. तर असेच पुढं राहा, जात राहा, चांगला अभ्यास करा आणि सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो. शिक्षण हे महत्त्वाचं आहे आजकाल. तर हेच सांगायचं होतं. तर तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठी राहू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा.